मुलींच्या जन्मास प्रोत्साहन मिळावे, मुलींचा जन्मदर वाढावा, तिच्या शिक्षणास चालना मिळावी, बालविवाह थांबावे, मुलींचे कुपोषण कमी व्हावे आदी बाबींचा विचार करता सरकारने लेक लाडकी योजना सुरू केलेली आहे. या अंतर्गत अंगणवाडी सेविका घरोघरी जनजागृती करीत आहेत. आता मुलगी झाल्यास पालकावरील बोजा कमी करून तिला अठरा वर्षे वयापर्यंत एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. मुलींच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी योजना राज्य सरकारने सुरू केलेली आहे. या योजनेच्या माध्यमातून गरीब कुटुंबातील मुलींना लाभ दिला जाणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीसपासून जन्मलेल्या मुलींना लेक लाडकी योजनेअंतर्गत एक लाख एक हजार रुपये आर्थिक मदत देण्यात येणार आहे. यासाठी नंदुरबार जिल्ह्यात शासन स्तरावरून प्रचार व प्रसार केला जाईल. अंगणवाडी सेविका परिश्रम घेत आहेत. अंगणवाडी केंद्राच्या माध्यमातून लेक लाडकी योजनेची जनजागृती केली जात आहे. माहितीसाठी अंगणवाडी केंद्र, अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधावा लागेल. याचा लाभ तुम्हाला कसा मिळेल हेही जाणून घ्या. पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात मुलींचा जन्म झाल्यावर पाच हजार रुपये, इयत्ता पहिलीत गेल्यावर सहा हजार रुपये, सहावीत गेल्यावर सात हजार रुपये, बारावीत गेल्यावर आठ हजार रुपये, अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर पंच्याहत्तर हजार रुपये अशा रीतीने एकूण एक लाख एक हजार रुपये एवढा लाभ मिळणार आहे. एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मना जन्मणाऱ्या एक अथवा दोन मुलींना, त्याचप्रमाणे एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला या योजनेचा लाभ मिळेल. दुसऱ्या प्रसूतीच्या वेळी जुळी अपत्ये जन्मास आल्यास एक मुलगा किंवा दोन्ही मुलींना या योजनेचा लाभ मिळेल. यासाठी लागणारे कागदपत्र खालीलप्रमाणे: जन्माचा दाखला, कुटुंब प्रमुखाच्या उत्पन्नाचा दाखला, लाभार्थीचे आधार कार्ड, पालकाचे आधार कार्ड, बँकेच्या पासबुकची झेरॉक्स, रेशन कार्ड, मतदान ओळखपत्र, शाळेचा दाखला आदी कागदपत्रे लागणार आहेत. याचा अर्ज कुठे करायचा हेही जाणून घ्या. या अर्जात वैयक्तिक माहिती, पत्त्याची माहिती, मोबाईल नंबर, अपत्याची माहिती, बँक खात्याचा तपशील आणि योजनेच्या कोणत्या टप्प्यातील लाभासाठी अर्ज केला ते लिहायचं आहे. अर्ज भरून झाला की अंगणवाडी सेविकाकडे तो अर्ज द्यायचा आहे आणि पोचपावती घ्यायचा आहे. चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.